2019ला भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रात एकूण 25 जागा लढवल्या होत्या आणि त्यांना 23 जागांवर यश सुद्धा आलं होतं. वर्तमान स्थितीत भारतीय जनता पक्षाचे 23 खासदार आहेत. महायुतीत आता एकनाथ शिंदे यांच्या स्वरूपात शिवसेना आणि अजित पवार यांच्या स्वरूपात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांचा सहभाग असल्यामुळे जागा वाटप हे योग्य पद्धतीने व्हावं अशी प्राथमिक अपेक्षा पक्षातील प्रत्येक सामान्य कार्यकर्त्याची आहे. मात्र महाराष्ट्रातल्या एकूण 48 जागांपैकी महायुतीत सत्तेत सहभागी असणाऱ्या भारतीय जनता पक्षाचे एकूण 23 खासदार आहेत. मात्र त्या तुलनेत एकनाथ शिंदे यांचे 13 खासदार तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे एकच खासदार आहे. ज्या ठिकाणी आपला विद्यमान खासदार आहे त्या जागेवर दावा करणं राजकीय दृष्ट्या साहजिकच म्हटलं जातं. मात्र अशा लोकसभेची सीट जिथे आपला उमेदवार निवडून येऊ शकणार आहे, मात्र विद्यमान स्थितीत तिथे महायुतीतल्या इतर पक्षाचा खासदार असेल तर त्या जागेवर आपला दावा करणं फार कठीण आहे. विद्यमान खासदार यांचं तिकीट कापून महायुतीतल्या सहभागी असणाऱ्या दुसऱ्या पक्षाला ती जागा देणं जरा अवघडच होऊ शकतं. मात्र असं असतानाही भारतीय जनता पक्षाने स्वतःकडे 23 जागा राखून ठेवल्यात. भारतीय जनता पक्षाकडून 23 लोकसभा मतदारसंघातील निरीक्षकांची यादी जाहीर झाली आहे. भारतीय जनता पक्षाकडून निरीक्षक म्हणून ज्यांची नियुक्ती होते साधारणतः त्या व्यक्तीला त्या निवडणुकीत उमेदवारी दिली जात नाही असा आजवरचा अनुभव आहे. 23 निरीक्षकांची यादी जाहीर करून तिथे भारतीय जनता पक्षाचा उमेदवार असेल ही देखील भारतीय जनता पक्षाने स्पष्ट केलंय. आणि महत्त्वाचं म्हणजे त्या 23 निरीक्षकांच्या यादीत महत्त्वाच्या नेत्यांची नावं टाकून त्यांना लोकसभेची उमेदवारी देण्याचा भारतीय जनता पक्षाचा कोणताही प्लॅन सध्या तरी दिसत नाहीये. त्यामुळे अनेक नेत्यांच्या दिल्लीवारीच्या चर्चांना पूर्णविराम मिळालाय. नेमकं काय आहे हे गणित जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. Bhiwandi Lok Sabha मतदारसंघात सध्या भारतीय जनता पक्षाचे कपिल पाटील विद्यमान खासदार आहेत. या जागेवर भारतीय जनता पक्षाने दावा ठोकला असून तिथे योगेश सागर आणि गणेश नाईक यांची निरीक्षक म्हणून नियुक्ती केली आहे. धुळे लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे सुभाष भामरे हे सध्या खासदार आहेत. तिथे श्रीकांत भारतीय आणि राम शिंदे यांची निरीक्षक म्हणून नियुक्ती केली आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात सध्या हिना गावित विद्यमान खासदार आहेत. तिथं संजय भेगडे आणि अशोक उके यांची, तर जळगाव लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे उमेश पाटील खासदार आहेत. त्या ठिकाणी प्रवीण दरेकर आणि राहुल अहिर यांची नियुक्ती करण्यात आली. तर बाजूच्या रावेर मतदारसंघात सध्या भारतीय जनता पक्षाच्या रक्षा खडसे या विद्यमान खासदार आहेत. तिथे हंसराज अहिर आणि संजय कुटे यांची नियुक्ती करण्यात आली. धुळे, जळगाव, नंदुरबार हे 3 जिल्हे सध्या भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखले जातात. इथल्या स्थानिक स्वराज्य संस्थांपासून ते विधानसभा आणि लोकसभा इथं भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व राहिलंय. म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आपले उमेदवार देईल हे निश्चितच झालंय.
एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमार्फत इथे धुळे लोकसभा मतदारसंघासाठी दादा भुसे यांच्या कुटुंबातले इच्छुक उमेदवार होते, तर जळगाव लोकसभा मतदारसंघासाठी सध्या राज्यमंत्री असलेले अजित पवार यांच्या जवळचे असलेले अनिल भाईदास पाटील यांच्या नावाची चर्चा होती. मात्र या चर्चांना आता पूर्णविराम मिळालाय. अहमदनगर दक्षिण मतदारसंघात सध्या भारतीय जनता पक्षाचे सुजय विखे विद्यमान खासदार आहेत. ही जागा काँग्रेसकडून नेहमीच वादाची राहिली. याचमुळे सुजय विखे यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. तिथे निरीक्षक म्हणून रवींद्र चव्हाण आणि देवयानी फरांदे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. रवींद्र चव्हाण हे सध्या सार्वजनिक बांधकाम मंत्री असून देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीतल्या नेत्यांच्या यादीत टॉप 10 मध्ये येतात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ते 3 वेळा आमदार असा प्रवास असलेल्या रवींद्र चव्हाण यांचं नाव यंदा लोकसभेच्या निवडणुकीसाठी होतं. मात्र तुर्तास रवींद्र चव्हाण यांना अहमदनगर निरीक्षक पदाची जबाबदारी दिल्यामुळे तुर्तास तरी रवींद्र चव्हाण यांच्या लोकसभा उमेदवारीला पूर्णविराम मिळालाय. जालना मतदारसंघात सध्या भारतीय जनता पक्षाचे रावसाहेब दानवे विद्यमान खासदार आहेत. तिथे चैनसुख संचेती आणि राणा रणजित सिंह यांची निरीक्षक म्हणून नियुक्ती झाली आहे. तर नांदेड लोकसभा मतदारसंघात सध्या भारतीय जनता पक्षाचे प्रतापराव चिखलीकर विद्यमान खासदार आहेत. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या पक्षप्रवेशानंतर नांदेड लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाला आपली सीट राखणं सोपं जाणार आहे. महाविकास आघाडीकडून ही जागा वंचित बहुजन आघाडीला दिली जाईल अशी शक्यता वर्तवली जाते. बीड लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाच्या प्रीतम मुंडे विद्यमान खासदार आहेत, तर निरीक्षक म्हणून सुधीर मुनगंटीवार आणि माधवी नाईक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. फडणवीसांच्या मर्जीतले नेते आणि भारतीय जनता पक्षाचा प्रभावी चेहरा म्हणून सुधीर मुनगंटीवार यांची दिल्लीवारी होण्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र या नियुक्तीनंतर तुर्तास तरी या चर्चेला पूर्णविराम मिळाला. लातूर मतदारसंघात सध्या भारतीय जनता पक्षाचे सुधाकर शृंगारे विद्यमान खासदार आहेत. तिथे निरीक्षक म्हणून अतुल सावे आणि सचिन कल्याण शेट्टी यांची नियुक्ती केली. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून अतुल सावे यांच्या नावाची चर्चा सुरू होती. मात्र या युतीनंतर सध्या तरी या चर्चेला पूर्णविराम मिळालाय. सोलापूर मतदारसंघ सध्या भारतीय जनता पक्षाकडे असून तिथे जय सिद्धेश्वर स्वामी विद्यमान खासदार आहेत. इथे मुरलीधर मोहोळ आणि सुधीर गाडगीळ यांची निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली. पुणे लोकसभा मतदारसंघातून मुरलीधर मोहोळ यांच्या नावाची जोरदार चर्चा होती. मुरलीधर मोहोळ यांनी मोठमोठ्या उपक्रमांचं आयोजन करून आपण स्ट्रॉंग स्पर्धक आहोत, उमेदवारीचे दावेदार आहोत असं वातावरण मतदारसंघात निर्माण केलं होतं.
त्याचबरोबर मेधा कुलकर्णी यांना राज्यसभा उमेदवारी दिल्यानंतर देवधर यांच्या चर्चेला पूर्णविराम मिळालाय. मुरलीधर मोहोळ यांनाच पुणे लोकसभा मतदारसंघाचा उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा असताना मुरलीधर मोहोळ यांची सोलापूर निरीक्षकपदी नियुक्ती झाल्यानंतर पुणे लोकसभा मतदारसंघात जगदीश मुळीक किंवा देवेंद्र फडणवीस यांना तिकीट दिलं जातं की काय अशा शक्यता निर्माण झाल्यात. पण असं असलं तरी मुरलीधर मोहोळ यांच्या नावाला तुर्तास पूर्णविराम मिळालाय. माढा मतदारसंघ सध्या भारतीय जनता पक्षाकडे असून रणजित सिंह नाईक निंबाळकर इथे विद्यमान खासदार आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीवेळेस मावळ या ठिकाणी शरद पवार यांच्या नावाची चर्चा होती. मात्र पार्थ पवार यांना मावळमधून उमेदवारी दिल्यामुळे शरद पवार यांच्या नावाची चर्चा मागे पडली. सध्या राष्ट्रवादीचा गड भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात असून तिथे भागवत कराड आणि प्रसाद लाड यांची पक्ष निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली. सांगली लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे संजय काका पाटील हे विद्यमान खासदार आहेत. नुकतीच राज्यसभेवर उमेदवारी दिलेले मेधा कुलकर्णी आणि हर्षवर्धन पाटील यांची नियुक्ती निरीक्षक म्हणून इथे करण्यात आली आहे. नागपूर मतदारसंघात सध्या भारतीय जनता पक्षाचे विद्यमान नितीन गडकरी हे खासदार आहेत. तिथे मनोज कोटक आणि अमर साबळे यांची निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. नागपूर मतदारसंघातून देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची देखील चर्चा होती. मात्र उमेदवारी कोणाला दिली जाते हे येणाऱ्या काळात समजेल. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात सध्या भारतीय जनता पक्षाचे सुनील भेंडे हे विद्यमान खासदार आहेत. प्रवीण दटके आणि चित्रा वाघ यांची पक्षनिरीक्षक म्हणून इथे नियुक्ती करण्यात आली आहे. गडचिरोली लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे विद्यमान खासदार अशोक नेते असून तिथं अनिल बोंडे आणि रणजित पाटील यांची पक्षनिरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघात सध्या भारतीय जनता पक्षाचे रामदास तडस खासदार असून तिथं पक्षनिरीक्षक म्हणून रणधीर सावरकर आणि विक्रांत पाटील यांची नियुक्ती झाली आहे. अकोला लोकसभा मतदारसंघात सध्या भारतीय जनता पक्षाचे संजय धोत्रे विद्यमान खासदार आहेत. तिथं संभाजी पाटील आणि विजय चौधरी यांची पक्षनिरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पण असं असलं तरी अकोला मतदारसंघात महाविकास आघाडीकडून ही जागा वंचित बहुजन आघाडीला सोडली गेल्यास तिथं स्वतः प्रकाश आंबेडकर हे उमेदवार असतील, म्हणून भारतीय जनता पक्षाला सगळं आव्हान वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांच्याकडून दिलं जाऊ शकतं. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात सध्या भारतीय जनता पक्षाचे विद्यमान खासदार भारती पवार हे आहेत. राज्यसभा मंत्रिपद देखील त्यांना दिलं गेलंय. त्यामुळे या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचा उमेदवार पुन्हा निवडून येण्याची शक्यता आहे. त्यातच या मतदारसंघातील राधाकृष्ण विखे पाटील आणि संजय काणेकर यांना पक्षनिरीक्षक म्हणून नियुक्ती दिल्यानंतर याचा फायदा भारती पवार यांना नक्की होणार असल्याच्या येत्या काळात दिसून येत आहे. पुणे लोकसभा मतदारसंघात भाजपचे दिवंगत नेते गिरीश बापट हे खासदार होते.
त्यांच्यानंतर इथे पोटनिवडणूक झालीच नाही. पुणे लोकसभा मतदारसंघात मध्यंतरी पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः निवडणूक लढवतील अशी चर्चा होती. जगदीश मुळीक, मुरलीधर मोहोळ, सुधीर देवधर, राजेश पांडे यांच्या नावाची चर्चा आणि त्यांनी जोरदार तयारी सुरू केली असून यातून सध्या तरी जगदीश मुळीक हे एकच नाव चर्चेत राहतं, कारण मुरलीधर मोहोळ यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी दिली गेली आहे, तर राजेश पांडे यांना उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी दिली गेली आहे. मेधा कुलकर्णी यांना राज्यसभेची उमेदवारी दिल्यानंतर एक ब्राह्मण चेहरा दिला गेला म्हणून सुधीर देवधर हा दुसरा ब्राह्मण चेहरा पुन्हा येण्याची रिस्क भारतीय जनता पक्ष सध्या तरी घेऊ शकत नाही. त्यामुळे पुण्यातून उमेदवारीसाठी सध्या जगदीश मुळीक यांचं नाव चर्चेत आहे. तर JP Nadda यांच्या नुकत्याच महाराष्ट्र दौऱ्यात JP Nadda यांनी मुंबई लोकसभा मतदारसंघातून देवेंद्र फडणवीस यांनी निवडणूक लढवावी असा आग्रह केला होता, अशी बातमी सूत्रांकडून सांगण्यात आली होती. म्हणून पुणे लोकसभा मतदारसंघातून नेमकं कोण निवडणूक लढवेल या चर्चा हवेतच आहेत. तुर्तास पुणे लोकसभा मतदारसंघासाठी आशिष शेलार, मदन इराभाई यांची पक्षनिरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील दिग्गज नेत्यांची दिल्लीवारी या चर्चेत आशिष शेलार यांचं नाव देखील घेतलं जात होतं. मात्र पुणे लोकसभा मतदारसंघाचे निरीक्षक पदाची जबाबदारी देऊन आशिष शेलार यांची दिल्लीवारी होणार नाही या चर्चेला सध्या तरी पूर्णविराम दिलाय. उत्तर मुंबई मध्य सध्या एकनाथ शिंदे यांच्या सोबत असलेले गजानन कीर्तिकर हे सध्या विद्यमान खासदार आहेत. त्यांचा मुलगा अमोल कीर्तिकर हा उद्धव ठाकरे यांच्या सोबत आहे. उद्धव ठाकरे यांच्या गटाकडून अमोल कीर्तिकर यांच्याच नावाची उत्तर मुंबईमधून चर्चा असून जर अमोल कीर्तिकर हे उद्धव ठाकरे यांच्याकडून उमेदवार असतील तर गजानन कीर्तिकर हे त्यांचे वडील अमोल कीर्तिकर यांना मदत करतील असा अंदाज भारतीय जनता पक्षाचा आहे. म्हणून बाप विरुद्ध मुलगा अशी थेट लढत महाराष्ट्राला बघायला मिळाली असती. मात्र याला भारतीय जनता पक्षाने सध्या तरी पूर्णविराम दिलाय. तिथं पक्षनिरीक्षक म्हणून पंकजा मुंडे आणि संजय खेडेकर यांसारख्या दिग्गज नेत्यांची नियुक्ती केल्यानंतर ही जागा शिंदे यांच्या शिवसेनेला न देता भारतीय जनता पक्षाने स्वतःकडे ठेवली आहे. तर याच लोकसभा मतदारसंघात पंकजा मुंडे यांची पक्षनिरीक्षक म्हणून नियुक्ती केल्यानंतर पंकजा मुंडे यांना बीड लोकसभा मतदारसंघातून प्रीतम मुंडे यांच्या ऐवजी उमेदवारी दिली जाईल अशी शक्यता होती. भारतीय जनता पक्षाच्या दिग्गज नेत्यांच्या दिल्लीवारीत पंकजा मुंडे यांचं नाव घेतलं जात होतं. पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातले अंतर्गत वाद यातून संपुष्टात येतील अशी चर्चा सुरू असताना पंकजा मुंडे यांची उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघासाठी निरीक्षक म्हणून नियुक्ती केली. त्यामुळे तुर्तास या चर्चांना पूर्णविराम मिळाला. उत्तर पूर्व मुंबईमधून सध्या भारतीय जनता पक्षाचे मनोज कोटक विद्यमान खासदार आहेत.
या मतदारसंघात गिरीश महाजन आणि निरंजन डावखरे यांना पक्षनिरीक्षक म्हणून जबाबदारी देण्यात आली. देवेंद्र फडणवीस यांच्या खास मर्जीतले असलेले गिरीश महाजन यांचं नाव यंदाच्या दिल्ली वारीत घेतलं जात होतं. गिरीश महाजन यांच्यासारखा अभ्यासू, उच्च शिक्षित चेहरा भारतीय जनता पक्षाला दिल्लीत खासदार म्हणून हवा असा अंदाज बांधला जात होता. गिरीश महाजन यांना केंद्रात सुद्धा मोठी जबाबदारी दिली गेली असती अशा चर्चा सुरू असताना त्यांची उत्तर पूर्व मुंबईमध्ये पक्षनिरीक्षक म्हणून नियुक्ती झाली. त्यामुळे तुर्तास तरी दिल्ली वारीतला चर्चांना पूर्णविराम मिळालाय. उत्तर मध्य मुंबईमधून सध्या भारतीय जनता पक्षाच्या पूनम महाजन विद्यमान खासदार आहेत. इथं धनंजय महाडिक आणि राजेश पांडे यांची पक्षनिरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली. राजेश पांडे यांचा पक्ष संघटनेत योगदान असून ABVP या संघटनेत देखील त्यांची पकड आहे. पुणे मतदारसंघासाठी इच्छुक उमेदवार म्हणून त्यांच्या नावाची देखील चर्चा होती. तुर्तास या नावाला पूर्णविराम मिळाला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय विश्लेषणात्मक व्हिडिओसाठी आमच्या InfoWari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.